शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आपल्या बरोबर आहेत. अ, विधान परिषदेमध्ये भाजपकडनं शिक्षक आमदार आहात, परंतु टप्पा अनुदानाचा अ, निर्णय सरकार घेत आहे, परंतु सरकारकडे पैसे नाही आहेत का असा सवाल उपस्थित होतोय. तुम्ही गेल्या अनेक दिवसांपासून सभागृहात आवाज उठवतायत, शिक्षक आझाद मैदानात आंदोलन करतात.
अ, अक्षयजी, आम्ही रोज या विषयाच्या संदर्भामध्ये पाठपुरावा करत आहोत. काल सुद्धा आझाद मैदानामध्ये काही आमच्या शिक्षक भगिनी होत्या, त्यांनी स्वतःच्या अंगावर रोके रॉकेल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. मी सभागृहामध्ये त्याची इन्फॉर्मेशन लगेच दिली सभापतींना आणि पहिल्यांदा त्या आपल्या शिक्षक भगिनी ज्या होत्या त्यांना पोलीस स्टेशनला अटक करून घेऊन गेले होते. त्या बिचाऱ्या आपल्या पोटापाण्यासाठी त्या ठिकाणी आंदोलन करत होत्या. त्यांच्या ज्या भावना होत्या त्या सगळ्या त्या ठिकाणी त्यांनी त्या रॉकेल ओतून आत्मदहन करण्याच्या प्रयत्नातून त्यांनी दाखवले आहेत, पण त्यांच्यावर कोणत्याच प्रकारचा गुन्हा मी होऊ दिला नाहीत. ही सगळी गोष्ट आम्ही रात्री माननीय मुख्यमंत्री यांच्या कानावर टाकली आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितले की मला हे काम करायचं आहे, पण कधी करायचं याविषयी थोडासा संभ्रम आहे. कदाचित आज आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी स्वतः सांगितले की मी पुढाकार घेऊन सी एम साहेबांशी चर्चा करून हा विषय सोडवण्याचा प्रयत्न करतो.
परंतु मग सरकार उदासीन आहे का? आता सरकारच्या शेवटच्या आठवड्यामधले फक्त दोन दिवस उरले, तेही संविधानावरती चर्चा होणार आहे. अशात अशात अंतिम आठवडा रिप्लाय असेल आणि संविधानावर चर्चा आहे. मग शिक्षकां शिक्षकांचे प्रश्न सोडवण्या सोडवण्याकरता हे सभागृह सिरियस सिरियस आहे का असाच सवाल उपस्थित होतोय. कारण की हजारो शिक्षक आझाद मैदानावरती आंदोलन करतायत, ठिकठिकाणी त्यांच्या भागांमध्ये आंदोलन करतायत. एक शिक्षक एक उत्तम व्यक्ती घडवतो असं म्हटलं जातं, मग त्या शिक्षकांची ही अवहेलना या राज्यात का?
या सगळ्या भावना, मी सुद्धा शिक्षक आहे, मला या सगळ्या गोष्टी समजतात. मी स्वतः आझाद मैदानावर आंदोलन करून इथपर्यंत पोहोचलेलो आहे. या सर्व भावना आम्ही शासनाकडे वारंवार पाठवल्या आहेत, बोलणं झालं आहे. आम्ही ज्या ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री यांच्याशी बोलत असतो, काल सुद्धा ही जेव्हा घटना घडली त्यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी शासन सकारात्मक असल्याचं त्या ठिकाणी म्हटलं आहे. आम्ही नेहमी सकारात्मक हा शब्द ऐकलेला आहे, पण ठोस काहीतरी व्हायला पाहिजे. त्यांनी असं म्हणायला पाहिजे कुणी, आमची अपेक्षा आहे की करतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, आज अजून अजूनही विश्वास आहे, आज उद्या याच्यामध्ये काहीतरी डिक्लेरेशन करतील असा
पण किती शिक्षकांचे मृत्यू बघणार आहे हे सरकार?
खरं आहे. अनेक शिक्षक एक्सपायर झाले. मागच्याच आठवड्यामध्ये नागरगोजे नावाचा शिक्षकाने आत्महत्या केली, चार शिक्षकांना हार्ट अटॅक आला. काल असा असा प्रकार घडलाय, आज सुद्धा काय होण्याची शक्यता आहे. मी काल स्वतः सभापतींना माझ्या भाषणातून दोनशे साठच्या प्रस्तावाच्या माध्यमातून शासनाला विनंती केली, सभापतींना विनंती केली की राज्यामध्ये कुठेतरी अनुचित काहीतरी प्रकार घडण्याच्या अगोदर आपण शासनाला याच्यावर तोडगा काढण्याची विनंती करा, अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. सत्ताधारी आमदार आहेत, विधा विधान परिषदेचे शिक्षक आमदार आहेत भाजपचे ज्ञानेश्वर म्हात्रे. ते म्हणतात आहेत की सरकार सकारात्मक आहे, पण कधी करणार हे आम्हाला सुद्धा माहीत नाही, परंतु सातत्याने आम्ही टप्पा शिक्षण शाळेंच्या टप्पा अनुदानाचा जो मुद्दा आहे तो सातत्याने सरकार दरबारी जो आहे तो मांडतोय, असं मत जे आहे ते आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केले.